महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस संघटना आणि Kolhapur जिल्हा टेनिस असोसिएशनच्या वतीनं 19व्या रमेश देसाई मेमोरियल 16 वर्षाखालील राष्ट्रीय ज्युनियर टेनिस अजिंक्यपद स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेत मुलांच्या गटात महाराष्ट्राच्या वरद पोळनं उत्तर प्रदेशच्या ऋषी यादवचा पराभव करून सनसनाटी निकालाची नोंद केली.
Kolhapur आतील टेनिस कॉम्प्लेक्सच्या मैदानावर राष्ट्रीय ज्युनियर टेनिस अजिंक्यपद स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत मुलींच्या गटात महाराष्ट्राच्या रिद्धी शिंदेनं शिबानी गुप्तेचा टाय ब्रेकरमध्ये 3 सेटमध्ये पराभव केला. महाराष्ट्राच्या श्रेया पठारेनं क्वालिफायर प्रार्थना खेडकरचा 6-0 6-2 असा, तर महाराष्ट्राच्या स्वनिका रॉयनं गुजरातच्या एंजल पटेलचा 6-0 6-4 असा पराभव करून आगेकूच केली. मध्य प्रदेशच्या आविशी शर्मानं पात्रता फेरीतून मुख्य फेरीत प्रवेश केलेल्या मेहक कपूरचा 0-6 6-0 7-5 असा पराभव केला. महाराष्ट्राच्या ध्रुवी अंद्यतनं उत्तर प्रदेशच्या वर्णिका दीक्षितचं आव्हान 6-1 6-0 असं संपुष्टात आणलं. तर महाराष्ट्राच्या श्रीमोई कामतनं गुजरातच्या परिश्री मेघानीचा 7-5 6-3 असा पराभव करून दुसरी फेरी गाठली.